हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार आणि सर्वांना श्री Swami Samarth. तर इथं माझी थोडंसं म्हटलं साफसफाई करावी आणि आज थोडासा लेटसुद्धा झालेला आहे पूजेसाठी. पण अगोदर म्हटलं जे काही पुसून वगैरे घ्यायचं होतं ते पुसून घ्यावं आणि नंतर मग सगळं घर क्लीन झाल्यानंतर पूजा करायला घ्यावी. तर आज का लेट झाला, अन्वीला सुट्टी असली की ती इकडं तिकडं करते आणि मग लहान मुलांचं कसे लुडबुड चालूच राहते, त्यामुळे कामालासुद्धा उशीर झाला आहे. तर आज काही साफसफाईचं एवढं नव्हतं, तरीसुद्धा म्हटलं जे काही काय झाले, आता बऱ्याच दिवस झालं मी भिंती वगैरे काहीच पुसल्या नाहीत आणि त्याच्यावर खूप सारे डाग पडलेत. लहान मुलं घरात असली की कशाचा पण हात वगैरे आणि धूळसुद्धा बसलेली होती. तर म्हटलं चला आता TV unit वगैरे पुसून घ्यावं आणि जे काही खालचे ड्रावर आहेत ना ते सुद्धा मला पुसून घ्यायचे होते, कारण बऱ्याच दिवस झालं मी काहीच साफसफाई केली नाही. तुम्हाला तर माहीत आहे की माझी तब्येतसुद्धा बरी नव्हती मागच्या 1-2 महिन्यात. तर त्यासाठी म्हटलं चला आज थोडं थोडं का होईना साफसफाईला सुरुवात करावी. तर आज मी काही ठरवलेलं की जे काही भिंतीला डाग पडलेत ना ते काढायचे. तर एक सोपी पद्धत होत आहे तीसुद्धा मी आज शेअर करणार होते. पण झालं असं की अन्वीला मी दुकानातून आणायला सांगितलेला सोडा, जो की आपण खाण्याचा सोडा असतो ना तो आणायला सांगितलेला, पण तिला काही भेटलाच नाही, नव्हता म्हटले. तर बघूया आता नंतर कधी मी दुकानात गेली की घेऊन येईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन सोड्याचा उपाय. आणि खूप छान भिंती निघतात. आता तुम्हाला तर माहीत आहे आमच्या घरातल्या सगळ्याच भिंती अशा व्हाईट कलरमध्ये आहेत, पण त्याचे डाग मी कशा सोप्या पद्धतीने काढते ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी कसं आता अधूनमधून व्हिडिओ अपलोड करते, त्यामुळे बऱ्याचशा ताईंना माहीत होत नाही व्हिडिओ कधी येतात काय येतात. पण जेव्हा तुम्ही शेजारचं बेल आयकॉन प्रेस कराल ना तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर मी प्रयत्न करते एक दिवसाआड तरी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करण्याचा, पण काही होतच नाही. तर बघूया जसं होईल तसं मी व्हिडिओ थोड्या दिवस असंच अधूनमधून येतील. परत एकदा रुटीनला लागलं की मग डेली व्हिडिओ टाकायला सुरुवात करीन. तर हे बघा 3 ड्रावर आहेत, एक साईडचा ड्रावर आहे ना ते काही जे देवाचं सामान पूजेचं वगैरे ते त्याच्यामध्ये ठेवते. आणि ही 3 ड्रावर असेच आहेत, काय सापडले की टाक ड्रावरमध्ये, काय सापडले की टाक ड्रावरमध्ये असं होतं. आणि ह्याच्यात अन्वीसुद्धा काय काय खेळणी वगैरे टाकली होती, तिचे काही हेअरबँड, क्लिपा, ही बऱ्याचशा काही गोष्टी होत्या. कारण नाही म्हटलं तर ह्याला 4-5 महिने झालं मी काही ह्या ड्रावरकडे बघितलंच नव्हतं. आणि असं काही ड्रावर वगैरे असले ना, आपल्याला जी काही वस्तू दिसेल ती आपण त्याच्यामध्ये टाकत असतो, इकडं तिकडं पडलेली. आणि आता हे पावती होत्या जे की गॅरेजच्या वगैरे मटेरियल वगैरे आणलेल्या, त्या ह्याच्यामध्येच टाकलेलं, कारण ते लागतात कधी ना कधी. आणि जास्त दिवस झाले की मग आपल्याला कधी पाहिजे तेव्हा ती आपण टाकून दिली की आपल्याला ते पाहिजे असते आणि मग सापडत नाही. त्यासाठी मी सर्व पावत्या व्यवस्थित अशा एका ह्याच्यामध्ये कॅरी बॅगेमध्ये ठेवल्या, जेणेकरून नंतर कधी लागल्या तरी आपल्याला भेटतील, कारण एकदा कचरा टाकल्या की भेटत नाहीत. त्यासाठी तर एवढा पसारा निघलेला आहे. आणि आता म्हटलं अगोदर ड्रावर पुसून घ्यावं, कारण खूप आतसुद्धा बारीक धूळ वगैरे होती आणि बारीक चिरीक गोष्टी खूप होत्या, तर ते आधी मी काढून घेतल्या. आणि मी म्हटले की जे काही तुझं क्लिपा वगैरे आहेत ना ते ड्रेसिंग टेबलमध्ये ठेव, कारण इथं काही असल्या गोष्टी नको, ड्रावर कसे रिकामेच पाहिजेत. पण अधूनमधून होतं किती घरात स्टोरेज असू द्या, एवढं तेवढं पसारा होतंच. आणि लहान मुलं असली की जास्तच होतं. तर महिन्यातनं 2 महिन्यातनं आवरलं पाहिजे. पण काय ह्या 2-3 महिन्यात काय मला 5-6 महिन्यात काय झालंच नाही, सुट्ट्या वगैरे परत गावी जाणं येणं झालं त्यासाठी. तर आता हे सगळं मी ओल्या कपड्यांनी पुसून घेते आतूनसुद्धा. आणि अन्वीने बरंचसं त्याच्यात काय पेन्सिलने रेगा वगैरे मारलेल्या. तर आपण कुठल्या तरी कामात बिझी असलो की लहान मुलांचा असा कारभार चालू असतो, तरीसुद्धा तिला भिंती वगैरे तिने एक पण रेष वळली नाही, कारण तिला मी सांगत असते. आणि कारण पेन्सिलने वगैरे वळली तर ते इलेझरने खुडून निघते, पण पेनाने वगैरे निघतच नाही. मग सोड्याने पुसा नाही तर कशाने पुसा निघतच नाही. त्यासाठी तिला अगोदरच सांगितलेलं आहे, तरीसुद्धा अधूनमधून ते करत असते, पण भिंती अजिबात तिने रेषा वगैरे वळल्या नाहीत. आता तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल डाग वगैरे कशाचे पडलेत, काय मी कसे काढले हे. आता जेवढं काही जे काही लागायचं होतं तेच ह्या ड्रावरमध्ये ठेवलं. तर लॉक वगैरे मी इथंच ठेवते, जेणेकरून आपल्याला बाहेर वगैरे जायचं म्हटलं की लगेच हाताखाली येतं. पर्स वगैरे इथंच ठेवत असते. एक भाजीची पिशवीसुद्धा ह्या एक साईडच्या ड्रावरमध्ये ठेवत असते. तर अशा पद्धतीने मी ड्रावर आवरले आहेत आणि जे काही सामान होतं ते ठेवलं. आता बाकीचंसुद्धा आवरून घेते, कारण आज गुरुवार आहे, मला स्वामीचरित्र सारामृतसुद्धा वाचायचं होतं, त्यासाठी मी पटपट असं आवरत होते. तर झाले आता इथलं आवरून. फक्त आता जे काही स्वामी समर्थांचा फोटो आहे ना पलीकड छोट्या कपाटावर ठेवलेला आहे ते आवरायचं आहे. तिथले बरेचसे धुळे झाले, आठवड्यातून एकदा दोनदा तर आवरावं लागतं, कारण तिथं आपले स्वामी महाराज आहे आणि तिथली जागा स्वच्छच पाहिजे त्यासाठी. तर जे काही प्लांट होते ते मी खिडकीत ठेवले, कारण त्यालासुद्धा पाणी वगैरे घालायचं आहे. जे काही पाणी आहे बांबूचे झाड आहे ते सुद्धा चेंज करायचं आहे. तर अगोदर काय केलं मी, जे काही सामान होतं ते साईडला काढलं आणि फोटोसुद्धा एकदम असं साईडला ठेवलं, जेणेकरून हात वगैरे लागणार नाही आणि फोटो पडणार नाही. तर हे मॅट आहे ना गवताचं शोचं, तर ते मला धुवायचं होतं, पण नको म्हटलं आता काही सुकणार नाही, कारण पाऊस अधूनमधून येतोय. तर एका दिवशी म्हटलं धुवून असं टेरेसवर सुकायला ठेवता येईल, जेणेकरून चांगलं सुकेल. आणि काय होते माहिती आहे का, ह्याच्यामध्ये अगरबत्ती वगैरे लावली ना त्याची धूळ खाली पडते आणि मग ते गवताच्या आतमध्ये जाऊन बसते. त्यासाठी म्हटलं एकदा धुवून काढलं म्हणजे सर्व व्यवस्थित असं क्लीन होईल. तर आता पुरतं तात्पुरतं मी झाडलेलं आहे, कारण परत मला पूजेला उशीर होईल, त्यासाठी मी पटपट असं आवरत होते. तर हे वायफायचं इथंच ठेवते राउटर, कारण हे ह्या साईडने खिडकीतूनच त्याची केबल आलेली आहे, त्यामुळे ह्या साईडलाच ठेवावं लागतं. तर झालेलं आहे इथलं काही पुसून वगैरे घ्यायचं ते घेतले, पाठीमागची भिंतसुद्धा पुसून घेतली. आणि आता हे जे काही प्लॅन्ट आहेत ना ते मी आता जे बांबूचं झाड आहे ना मी ते आठवड्यातून एकदा दोनदा धुवून घेते. तर त्याच्यातलं पाणी चेंज करून नंतर मग असं झाड एकदा दोनदा हे केलं ना चांगली धूळ वगैरे निघून जाते आणि फ्रेश होतं. बरंचसं मोठं झालेलं आहे, आणलेलं होतं तेव्हा खूप छोटं होतं. तर आता ह्या झाडालासुद्धा जे काही मनी प्लांट आहे त्यालासुद्धा पाणी ओतून घेते आणि पटकशिनी फरशी पुसून मग पूजा आवरून घेते. बराचसा कचरासुद्धा घरात झालेला आहे, ते अगोदर झाडून आणि नंतर मग फरशी पुसते. तर आता गुरुवार असल्यामुळे मी काय करते, जर गुरुवारी फरशी पुसतच असते, कारण बऱ्याचशा ताई पुसत नाहीत आणि आता कमेंटसुद्धा येतील की ताई गुरुवारचं फरशी वगैरे पुसायची नसते, पण आमच्या इकडे पुसतात, त्यामुळे मी जर गुरुवारी म्हणजे रोजच पुसत असते. आणि फरशी पुसल्याशिवाय काही मला पूजा केल्यासारखं वाटत नाही आणि फरशी पुसूनच मी पूजा करत असते. तर आज होता गुरुवार, तर थोडंसं गोमूत्र आणि मीठसुद्धा टाकणार आहे, लिंबू काही नव्हतं, हळदसुद्धा टाकते, ज्याच्यामुळे जे काही आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाण्यास मदत होते आणि आपलं घरसुद्धा एकदम प्रसन्न असं होतं. तर आता घरातलं सर्व आवरून झाले आणि आता पूजा करायला घेतलेली आहे. तर जे काही देवांच्या मूर्ती आहेत त्यांना आंघोळ घालून घेते. तर आज गुरुवार असल्यामुळे काय मी कलश वगैरे हलवत नाही, कलशमधलं पाणीसुद्धा चेंज करत नाही. फक्त शुक्रवार, रविवार आणि मंगळवार या 3 वारी मी कलशमधलं पाणी वगैरे चेंज करते आणि कलश हलवते. पण आज गुरुवार असल्यामुळे नाही हलवणार आणि जे काही आंघोळ घालायचे होते देवांना ते आता घालून घेते. आणि हा फोटो आम्ही तुळजापूरवरून आलेला, बऱ्याच ताईंनी बघितला नसेल किंवा जास्त व्हिडिओमध्ये पूजा वगैरे नाही मी दाखवली, त्यामुळे बघितलाच नसेल असं मला वाटते.
तुळजाभवानी आईचा. तर ह्याच्या अगोदर होता आहे छोटा फोटो, पण मोठा फोटो नव्हता, त्यामुळे तो मोठा फोटो आणलेला आहे. आपल्या म्हणजे जे काही आपले कुलदैवत आहे त्यांचा फोटो आपल्या देवघरात कायम असावा असं म्हणतात. आणि फोटो माझी इच्छा होती मोठा आणायचा तुळजापूरला गेले की, तर त्यासाठी मोठाच फोटो आणलेला आहे. आणि कसा फोटो आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर हे हळदी कुंकूसुद्धा मी तिथूनच आणलेलं आहे, कारण तिथं हळदी कुंकू खूप छान भेटतं आणि तिथून आणलेलं चांगलं असतं. तर ते काही थोडंसं करंटमध्ये संपलेलं, तर ते सुद्धा भरलं. आणि आता जे काही बाकीची पूजा राहिलेली आहे ते करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर झालेली आहे छान अशी पूजा करून आणि घरातसुद्धा प्रसन्न असं वातावरण झाले. तर आता दिवा अगरबत्ती ओवाळून घेते. दिवा तर लावलेला आहे, अगरबत्ती फक्त राहिले आणि जी काही सेवा करायची आहे ती करून घेते. तर आता कलरसुद्धा मला चेंज करायचं, गेल्या वेळा ह्याला अमावस्याला करायचा होता पण राहून गेला. तर आज ह्या येणाऱ्या पौर्णिमेला चेंज करणार म्हणजे करणार, कारण खूप मोठा नारळ झालेला आहे आणि पाक वरती टेकलेला आहे देवघराच्या वरती, त्यामुळे त्याला वाढण्यासाठी सुद्धा जागा राहिली नाही. त्यासाठी ह्या पौर्णिमेला मी चेंज करणार आणि दुसरा नारळ म्हणजे कलश स्थापन करणार आहे. तर झालेली आहे छान अशी पूजा करून. आणि हे बघा माझ्या लेकीने मी काय केलं, जेव्हा घर वगैरे झालं ना तेव्हा मी रोज म्हणजे रोज जे काही बेडशीट आहे ते झटकून वगैरे व्यवस्थित असं ठेवत असते, पण जास्त उशीर झाला त्यामुळे मी फक्त झटकली आणि साईडला अशी ठेवून दिली. तर मम्मी थांब, मी तुझी पूजा होईपर्यंत बेडशीट वगैरे टाकते, छान टाकते, मला येतं. मी तिला म्हटलेलं तुला काही ते जमणार नाही, नको आणवी, तरीसुद्धा तिने एडवाकडं तिने टाकलेलं तुम्ही पाहिलंच होतं आहे. तर हे बेडशीट टाकायचं म्हटलं ना खूप सारं असं डोक्याला टेन्शन असल्यासारखं आहे आणि खूप अवघड काम असल्यासारखं होते, कारण गादी आहे जड आणि ते उचलता उचलत नाही आणि बेडशीट व्यवस्थित टाकल्याशिवाय मला काही चेन पडत नाही. तर आता हे कसं होतंय माहिती आहे का, गादी जड असल्यामुळे आणि इकडं तिकडं सरकत नाही, त्यामुळे व्यवस्थित असं टाकलं आणि एकदा बेडशीट व्यवस्थित अशी बसली की दिवसभर काही टेन्शन नाही आणि छान वाटतं एकदम व्यवस्थित असं घर आणि बेडरूमसुद्धा व्यवस्थित दिसतं. आणि जे काही कोपरे वगैरे आहे ते व्यवस्थित असे बेडशीट लावून घेतले. आणि कुशनच्या साईडचं कसं हात वगैरे जात नाही, त्यासाठी मी कांगव्याने आतमध्ये बेडशीट टाकते, त्यामुळे अगदी व्यवस्थित असे बेडशीट बसत असतं. तर आता झालेलं आहे बेडशीट वगैरे टाकून आणि आता अन्वीला आंघोळ घालायची आहे. आणि मी आता बाथरूममध्ये गेले तर तिला म्हटलं तुझा ब्रश वगैरे होईपर्यंत मी इथला आवरून घेते. तर अशा पद्धतीने मी कांगव्याने ते बेडशीट आतमध्ये टाकते आणि तिथं उशी वगैरे ठेवलं की, आणि कसं होते गादी जाड असल्यामुळे आणि त्याच्यावरचा कपडा कॉटनचा असल्यामुळे बेडशीट वगैरे जास्त काही इकडं तिकडं हलत नाही. फक्त एकदा व्यवस्थित अशी सेट केली की दिवसभर असं व्यवस्थित राहते आणि मी इकडून तिकडून उड्या मारते, परत संध्याकाळचं अजून व्यवस्थित करायचं असं होतं. तर चला झालेलं आहे बेडशीट वगैरे आवरून आणि अन्वीची सुद्धा छान अशी आंघोळ झाली. तर अन्वीला रोज मीच आंघोळ घालते, कधीतरी मग अधूनमधून तिला असं वाटलं की मी एकटी करायला पाहिजे, तर ती म्हणते मम्मी मी एकटी करते, रोज तू मला आंघोळ घालते. तर मग तिच्यासाठी एका दिवशी मग तिची ती हाताने वगैरे करते आंघोळ.
तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami Samarth.